कोणाल वटरते सर्वे सर्व यांच्यातर्फे पुरस्कृत आहे. गोवर्धन शिंदेचा हातवरती कर. नगर जिल्ह्यातील नगर तालुक्यातील साकत दहीगाव साकतचा पोरगाव सुप्रसिद्ध पैलवान उद्धव शिंदे यांचा पाट चिरंजीव आहे. स्वर्गीय हरिचंद्र बिराजदार मामा कोशी संकुल पानेर महाराज चॅम्पियन संदीप कावरेचा पट्टा आहे. आणि सिंहध्वज कणसे हातवरती कर. गोड कोशी संकुल कोरडी प्रथम खेड केसरी किताबाची मानकरी बसतात. दीपक दादा डोंगरे यांचा पट्टा आहे. अशी गोष्टी एकवीस हजार रुपयाला आखाड्यावरती लागते. नंबर तीन ला लढणारे पैलवान अंकित धुळगण पहिला पुकार अर्जुन चव्हाण शिवनेर तालीम अकलूज. आणि एका जबऱ्या कुस्तीला प्रारंभ झालेला आहे समोर. अंकित धुळगण अर्जुन चव्हाण आखाड्यावरती या. ही कुस्ती एकतीस हजार रुपये मला बाळासाहेब जानकू बागल मैत्री ट्रॅव्हल्स आणि समीर शेठ नवरा थोरात ग्रुप का इंडस्ट्रीज यांच्यातर्फे पुरस्कृत आहे. एकोणीसशे एकसष्ट ला गदा ठेवण्याची प्रथा सुरू झाली. मंडळी, आवाजाकडे लक्ष द्या. सर्व महाराष्ट्र केसरी सांगतो. एकोणीसशे एकसष्ट ला दिनकरांना धायरे पहिले महाराष्ट्र केसरी झाले. एकोणीसशे बासष्ट ला भगवान मोरे झाले. त्रेसष्ट अन्य राहिलं. चौसष्ट पासष्ट गणपतराव खेडकर महाराष्ट्र केसरी झाले. सहासष्ट ला दीनानाथ सिंह यांना महाराष्ट्र केसरी झाले. सदुसष्ट अडुसष्ट ला चंबा मुतना डबल महाराष्ट्र केसरी झाले. एकोणसत्तर ला हरिचंद्र बिराजदार महाराष्ट्र केसरी झाले. सत्तर एकाहत्तर अशा दोन गाजा मिळून दादू मामा चौगुले डबल महाराष्ट्र केसरी झाले. बहात्तर त्र्याहत्तर अशा दोन गाजा मिळून पुणे जिल्ह्याला पहिली महाराष्ट्र केसरीची गदा आली. शिरूरचे रघुनाथदादा पवार पहिले महाराष्ट्र केसरी झाले. शहात्तर ला हिराबन बनकर महाराष्ट्र केसरी झाले. सत्याहत्तर अनेक राहिलं. अठ्याहत्तर ला जिनके नाम है दम वो आप्पासाहेब कदम महाराष्ट्र केसरी झाले. एकोणऐंशी ला शिवाजी पाचपुते महाराष्ट्र केसरी झाले. ऐंशी ला इस्माईल शेख महाराष्ट्र केसरी झाले. एक्क्याऐंशी ला बापू लोखंडे महाराष्ट्र केसरी झाले. ब्याऐंशी ला संभाजी पाटील आजगावकर महाराष्ट्र केसरी झाले. त्र्याऐंशी ला सरदार कोशाल महाराष्ट्र केसरी झाले. चौऱ्याऐंशी ला माझे गुरुवीर नामदेव मुळे घरपणकर महाराष्ट्र केसरी झाले. तिथं कब्जा घेतला गोवर्धन शिंदेना सिंहध्वज कणसेचा आणि हो शबास आणि आखाड्यावरती आला नगर जिल्ह्याचा सर हिरा आणखी धुळगण तिकडे आक्रमक होतोय सिंहध्वज कणसे आणि पुन्हा कब्जा घेतलाय कणसे पलवान गोवर्धन शिंदेचा. ब्याऐंशी ला संभाजी पाटील आजगावकर महाराष्ट्र केसरी झाले. त्र्याऐंशी ला सरदार कोशाल, चौऱ्याऐंशी ला माझे गुरुवर्य नामदेव मोळे घरपणकर महाराष्ट्र केसरी झाले. शंकर तोडकर वरती विजय मिळवला. पंच्याऐंशी ला विष्णू जोशीलकर महाराष्ट्र केसरी झाले. शेख महाराष्ट्र केसरी झाले. त्र्याण्णव ला उदयराज यादव महाराष्ट्र केसरी झाले. चौऱ्याण्णव ला संजय पाटील आटकेकर महाराष्ट्र केसरी झाले. पंच्याण्णव ला शिवाजी केकार महाराष्ट्र केसरी झाला. शहाण्णव नाही राहिलं. सत्त्याण्णव ला भारतीय सेना दलाचे नगर जिल्ह्याचे अशोक बापू शिर्के महाराष्ट्र केसरी झाले. साताऱ्याच्या बाळू पडगमवरती विजय संपादन करून. अठ्ठ्याण्णव ला गोरख चरक महाराष्ट्र केसरी झाले सातारा जिल्ह्याचे. नव्याण्णव ला धनंजय फडतरे महाराष्ट्र केसरी झाले सातारा जिल्ह्याचे. दोन हजारला.